Ahmednagar मध्ये पाण्याच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांचं उपोषण सुरू आहे. पारनेरमधल्या 114 दुष्काळी गावच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नी हे शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. पारनेर तहसील कार्यालयावर गेल्या 6 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र भूमिपुत्र शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. 114 गावांमध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आणि त्याच मागण्यांसाठी, त्यासह इतर मागण्यांसाठी हे शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेत.
जेवढा पाऊस कमी पडत नाही ते पावसाळ्यामध्ये, तेवढा 2 दिवसात पाऊस पडला.
6 दिवस झाले त्यांचं तहसील कार्यालयासमोर हे उपोषण सुरू आहे.
पारनेर तालुक्यातील जे 114 दुष्काळी गाव आहेत त्या दुष्काळी गावांना शेतीसाठी पाणी मिळावं, तसेच प्रोत्साहनपर सरकारने जे 50,000 रुपये जाहीर केलेत ते 50,000 रुपये त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावे या मागण्या घेऊन भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने गेली 6 दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे. पण हे उपोषण सुरू असताना 6 दिवसात प्रशासनाचा कुठलाही अधिकारी किंवा कोणताही राज्यकर्ता या ठिकाणी फिरकलेला नाही, म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो व लवकरात लवकर या मागण्यांची दखल घेऊन या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं कुठल्याही स्वरूपाचं उग्र असं आंदोलन करण्यात येईल व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास यास पूर्णतः शासन जबाबदार राहील.